खुनाच्या गुन्हयात जन्मठेपची शिक्षा भोगणाऱ्यास उच्च न्यायालयात जामीन मंजूर. ॲडव्होकेट सचिन माने. दिनांक तेवीस मार्च दोन हजार एकोणीस रोजी आरोपी रमेश गायकवाड यांनी त्याची पत्नीसोबत जेवणावरून व किरकोळ घरगुती वादावरून झालेल्या भांडणातून त्याची पत्नीने आरोपीस शिवीगाळ करून मंगळसूत्र आरोपीच्या अंगावर फेकून घर सोडून कुरुंदवाड येथील बसस्टँडवर निघून गेली असता तिचा पाठलाग करून झालेल्या भांडणाचा राग मनात धरून भरदिवसा गर्दीच्या ठिकाणी आरोपी रमेश गायकवाड याने त्याच्या पत्नीचा दोरीने गळा आवळून तिचा खून केला. तसेच आरोपी रमेश गायकवाड हा कुरुंदवाड पोलीस ठाणे येथे हजर होऊन सदरचा खून केल्याचा गुन्हा स्वतः कबूल केला होता. सदरच्या गुन्ह्याबाबत कुरुंदवाड येथील पोलीस ठाणेमध्ये आरोपीविरुद्ध खुनाचा गुन्हा नोंद करण्यात आला होता. सदर गुन्ह्यात जयसिंगपूर येथील जिल्हा व सत्र न्यायालय यांनी दिनांक तीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी आरोपीस आजन्म कारावासाची शिक्षा सुनावली होती. सदर शिक्षेविरुद्ध आरोपीच्या वतीने ॲडव्होकेट सचिन यशवंतराव माने यांनी माननीय उच्च न्यायालय मुंबई यांचेकडे शिक्षेविरुद्ध अपील दाखल केले होते. माननीय उच्च न्यायालय मुंबई यांचेकडील अपीलचे कामी जामीन अर्जावरील सुनावणी दरम्यान प्रथमदर्शनी आरोपीचे पत्नीने त्यास शिवीगाळ करून मंगळसूत्र तोडून त्याच्या अंगावर फेकलेने आरोपी हा गुन्हा करण्यास प्रवृत्त झाल्याचे दिसते. तसेच आरोपीने केलेले कृत्य हे भा दंडविसाचे कलम तीनशे दोनच्या व्याख्येत येत नाही. आरोपीने जरी सदर गुन्ह्यात स्वतः गुन्ह्याची कबुली देऊन फिर्याद दिली असली तरी आरोपीने दिलेला पोलिसांसमोरील कबुली जबाब हा भारतीय पुरावा कायद्याप्रमाणे सिद्ध होत नाही. तसेच आरोपीने इतर साक्षीदारांसमोर दिलेला कबुली जबाब हा शिक्षा देणे सबळ पुरावा असू शकत नाही, असा युक्तिवाद करण्यात आला. सदर युक्तिवाद ग्राह्य मानून माननीय उच्च न्यायालय मुंबई यांनी रमेश गायकवाड यास जामिनावर खुले करण्याचा आदेश पारित केला. आरोपीतर्फे ॲडव्होकेट केदार पाटील मुंबई, ॲडव्होकेट सचिन माने, ॲडव्होकेट प्रतीक टारे, ॲडव्होकेट साक्षी कदम यांनी काम पाहिले.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.